नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं KARNATAK SHARYAT PREMI या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, काही दिवसापूर्वी अ, फाकड्यासोबत आपण आज पळशी फाकड्याजवळ आहे. अ, उमेशदादा आपल्यासोबत आहेत. काही दिवसापूर्वी अम, मंगसुळी मैदानात मंगसुळी मैदानात मंगसुळी मैदानात अ, फाकड्यासोबत एक अपघात घडला आणि हे जसं मैदानाला प्रत्येक मैदानाला कुठं ना कुठं काय बारीक सारीक गोष्टी होत राहतात, तसा एक अ, त्याच पद्धतीचा परंतु मोठा अपघात घडला.
नगसोळ मैदान.
त्याच्यामध्ये उजव्या पायाला बैलाच्या दुखापत झाली आणि बैल अ, बरेच दिवस आता बंद आहे. मोठीच ब- बऱ्यापैकी दुखापत झाली. त्याबद्दल दादांशी आपण आता चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय झालं होतं, काय म्हणजे घडलं होतं त्यावेळी बैलासोबत?
शिंदेवाडीच्या मैदानाला डांबरीनं खाली उतरताना बंडा खिल्लारला गाडी आडवी आलेली दिसली नाही, त्यामुळे बैल गाडीत जाऊन चढला आणि चढल्यामुळं पाय थटला आणि पाय क्रॅक झाला त्याचा.
हां. बर. हां हां म्हणजे एक अ,
पाय जखम बिकम काय नाही, आतल्या आत मोडले हाडूक बैलाच.
किती मोठी जखम आहे वगैरे काय? बरं. आतल्या आतच हे झालं.
हा हाडूक मोडले.
या ह्या गोष्टीला आता साधारण एक महिना दीड पंचवीस दिवस झाले.
आज पंचवीस दिवस झालं. हम्म आज पंचवीस दिवस झाले.
त्यानंतर उपचार वगैरे कशा पद्धतीने काय काय झाले?
आहेत कराडचे पवार डॉक्टर म्हणून आहेत.
हां.
बोंद्रे साहेबांनी मला नंबर दिला. लगेच तातडीने संध्याकाळी बोंद्रे साहेबांचा फोन आला, कसं झालं काय झालं, तर बोंद्रे साहेबांनी सांगितलं की असा असा डॉक्टर आहे. राजदीप नानांनी दोघांनी सांगितलं की असा असा डॉक्टर आहे आणि त्याला फोन करून बोलवून घ्या.
बरं.
मग आमचे पाहुणे आहेत कराडमध्ये, त्यांनी लगेच तातडीने डॉक्टर लावून दिले.
हां.
सकाळपर्यंत तेरा तारखेला संध्याकाळी डॉक्टर आलेच इथं. स्वतः येऊन डॉक्टरनी प्लास्टर वगैरे केलं व्यवस्थित, सांगितलं काय प्रॉब्लेम नाही, जखम नाही त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, लवकरात लवकर बरं होईल. आज डॉक्टर येणार आहेत संध्याकाळी प्लास्टर काढायला.
बरं. हा, संध्याकाळी प्लॅस्टर काढणार म्हणजे प्लॅस्टर मोकळं होतं आहे आज.
ना मोकळं होते आज प्लास्टर त्याचं.
प्लॅस्टरमधून आज बैल मोकळा होते.
हां
माझा बैल असं कासरा नाही काय नाही, असंच कन मोकळा फिरलाय.
होय, मोकळाच आहे घरापाशी. होय,
हं. मग बैलाचा आता गोळ्या औषध वगैरे कशा पद्धतीने कशा?
सगळं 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 काय गोळ्या औषध नाहीतच त्याला, फक्त भरडं पाणी दूध इकडं तिकडं असं सांभाळते.
बरं. म्हणजे आता पहिला शर्यतीच्या टायमिंगला जसा बैल पळत होता त्यावेळी खानापिना तसा होता, आता तसाच आहे काय?
तोच आहे सगळा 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 जास्तच आहे पण कमी नाही, वाढवला आहे.
तसाच. हां हां म्हणजे म्हणजे आता बैल बंद आहे म्हणून कमी करणे वगैरे असं काय प्रकार?
काय नाही, कमी नाही, काय नाही, काय नाही, प्रकार कमी नाही त्याला, जास्तच आहे उलट पण कमी नाही. लय जपते ते घरातले सगळे आमच्या
बरं. त्यावेळी
आमच्या बारक्या भावाचं लय ध्यान असतं.
हां हां ज्यावेळी आता हे झालं त्यावेळी तुमच्या मनाला कसं वाटलं काय म्हणजे?
काय लय वाईट वाटलं आणि काय वाटणार आहे,
हां. कारण की जरी ते जनावर असलं, जरी बैल तो असला तरी तरी आपल्या प्रत्येक बैल मालकाचं नाव मन त्याच्या संग लई कनेक्ट झालेलं असतं.
लय प्रेम करते आमच्या घरात. हो हे जाऊ सर हे फकड्या. हम्म ते म्हणजे सगळ्या गावाला, म्हणजे गावातच लोकांना त्याची वाईट वाटलं. सगळ्या गावातल्या बाळूदादांचा फोन आला लगेच, जसे मोठे मोठे संदीप पाटलांचा आला, असे मोठे जेवढे संजू अण्णा असतील, गाडीवान जेवढे पोरं आहेत तेवढी सगळी लगेच इथं हजर झाली संध्याकाळी.
हां. हं. हां.
पाक बिलोडी जमीर भाई हे असतील, जी पोरं जी प्रेम करते बैलावर तेवढी सगळी लगेच, कोण बघून गेली, कोण असा माणूस राहिला नाही बैलाला बघायला नाही. असं माणसाला कमी माणसं येते ते बघायला, पण ह्याला बघण्यासाठी लय लोक येऊन गेले. म्हणजे
होय. अशा पद्धतीचे अपघात अ, शर्यत क्षेत्रात घडू नये ह्याच्यासाठी काय काळजी घ्यावी आता असं तुम्हाला एक अनुभव आला आहे त्याबद्दल?
फगड्या काळजी काय असं जाणून बुजून केलेलं नाही काय कोण काळजी काय घ्यायचं, पळत पळत अडकते ती एवढंच की गाडीवानाने अडकला तर बैल ओढून धरायला पाहिजे, कोण बी असू द्या.
नाही नाही, जाणून बुजून तर काय नाही सोडा.
त्यानंतर अपघात कमी होतील. अडकले की वडते तसेच हे काढून घे, ढकला ढकली जागेवर थांबवणे. एक मैदान नाही नंबर झाला तर काय होणार, दुसऱ्या मैदानाला होणार आहे.
होय.
मग कोणाचं बी अडकू ते गाडीवान थांबत नाही, लगेच चालूच मोहर शेपट धरायला.
हां हां.
असं नाही झालं पाहिजे, थांबवलं पाहिजे. बैल अडकलाय कोणाचं बी असो, माझा असो कोणाचा बी असो, उद्या पावा येतोय परवा दिवशी.
बरं बरोबर बरोबर. होय.
तसा आमचा बैल गाडी आडवी आल्यामुळं, सागर नरोडे आडवा आल्यामुळं बंडाला दिसलं नाही आडवा आल्याला त्या.
म्हणजे ते फुफुट्यात वगैरे.
हा, आणि बंडाला काही मोकळं दिसत मोहरण गापणारे आडवा आलेला बैलाच बाणकुडा असो, त्या बंडाला दिसलंच नाही गाडी, त्यामुळं अपघात घडला.
हां हां हां. त्यामुळे ह्यो अपघात घडला. हा.
घडल्यानंतर त्याचं बंडा खिल्लाऱ्याने वगैरे लगेच पाय बांधून त्याचा सगळे भारत पांढरे ते आहे आपली मारुती कोकळ्या, त्यांचा सल्ला घेतला आम्ही.
होय होय. हां हां हां
त्यांनी आम्हाला सांगितलं की काय होत नाही, बैल घेऊन या. मग त्यांच्या घरी नेला बैल, मग त्यांनी स्वतःहून बांधून दिला जाम पाय आम्हाला. मारुती वालेकर पत्रीवाले पत्री जोरात मारतात आणि जनावर काय असेल ते व्यवस्थित करतात.
हां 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 हां
त्यांनी सल्ला दिला आम्हाला. आमचा एक बैल सल्ला केला मारुतीने ना, पहिला मागला पाय मोडला, त्याला कांबे मिया घालून त्यांनी मारुतीने आम्हाला बैल चांगला करून दिला.
हां हां.
आता अवताला चालतोय, गाडीला चालतोय, चिचणी न्यायला चालतोय तो बैल.
हं.
असं आहे त्या.
अ, आता बैल आपल्याला अ, आता तर काय लवकर आपल्याला पट्ट्यावर बघायला मिळणार नाही, परंतु तरी बी तुमच्या माहितीनुसार अजून बैल पूर्ण पाय टेकल पूर्ण पाय टेकल असं किती दिवस?
पाच महिन्यानं पाच महिन्यानं पाच महिने लागतील बैलाला.
पाच महिने लागणार.
होय.
त्याच्यानंतर मग आपल्याला तो थोड्या दिवसानंतर आपल्याला मैदानात
हम्म मैदानात दिसल.
अ, असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की लवकर महादेवाचा यो नंदी आपला पळशी फाकड्या तो लवकर बरा होऊ दे. तर मित्रांनो, अ, या व्हिडिओला कमेंट करा आणि तुमची प्रतिक्रिया याच्याबद्दलची सांगा की काय तुमचं काय मत आहे याबद्दलचं. धन्यवाद.